नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन महत्त्वाच्या मेगा भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी जागांसाठी सरकारी नोकरीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. फक्त दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता यातील सर्व जागांसाठी अप्लाय करण्यासाठी. महत्त्वाचं म्हणजे यासाठी जी C B T computer based exam असणार आहे ती तुम्ही मराठीमधून देऊ शकता आणि यामध्ये वेतन तुम्हाला एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर या पे स्केलमध्ये या ठिकाणी मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी एक्झाम होणार आहे. नजीकचे एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम देऊ शकता. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, सुरुवातीला काही महत्त्वाचे मुद्दे या भरतीचे आपण या ठिकाणी पाहणार आहोत, ज्यामध्ये मी ऑलरेडी सांगितलं की एकोणचाळीस हजार प्लस जागांसाठी रिक्रुटमेंट या ठिकाणी मित्रांनो होत आहे. नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. पात्रता फक्त दहावी उत्तीर्ण तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त एज्युकेशन क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. महाराष्ट्रामध्ये नऊ वेगवेगळे एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर तुम्ही चूज करून एक्झाम देऊ शकता. अर्जदार मेल फिमेल यांना वेगवेगळ्या जागा त्यांनी दिलेल्या आहेत, त्यामुळे दोन्ही कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर हे मॅक्झिमम पदांसाठी मिळत आहे. काही पदांसाठी अठरा हजार छप्पन हजार नऊशे हा पे स्केल त्यांनी ठेवलेला आहे. तर अर्ज फी मात्र शंभर रुपये ओपन ओबीसीला, एस सी एस टी आणि फिमेल कॅन्डिडेटला या ठिकाणी फी घेतलेली नाही आहे. सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे मित्रांनो आवश्यक आहे. एक्झाम सुद्धा याची मराठीमधून होणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी याची प्रोव्हाइड केलेली आहे. जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी कर्मचारी चयन आयोग अर्थात स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. भारत सरकारसाठी जे काही डिपार्टमेंट आहेत त्यासाठी ही रिक्रुटमेंट प्रोसेस पार पाडली जाते मित्रांनो. यामध्ये ही रिक्रुटमेंट होत आहे. पुढे काय म्हणलेलं आहे बघा त्यांनी, तर या ठिकाणी कॉन्स्टेबल जी डी पदांसाठी Central Arm Police Forces, S S F, Rifleman G D, Assam Rifles आणि सिपाही नार्कोटिक्स ब्युरो यासाठी रिक्रुटमेंट मित्रांनो कॉमन रिक्रुटमेंट एक्झाम होणार आहे. यामध्ये जर बघितला तर पे स्केल जर बघितला तर अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे हा पे स्केल सिपाही एन सी बी डिपार्टमेंटसाठी मिळत आहे. तर इतर सर्व डिपार्टमेंटला या ठिकाणी पे लेवल तीनचा तुम्हाला एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर हा पाहायला मिळत आहे. वॅकन्सीची जर माहिती घेतला तर तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल टोटल एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. यामध्ये जर बघितला तर अगेन फोर्स वाईज तुम्हाला वॅकन्सीज पाहायला मिळतील. यामध्ये बी एस एफसाठी मेलसाठी तेरा हजार तीनशे सहा जागा आहेत, टोटल फिमेलसाठी तेवीसशे अठ्ठेचाळीस जागा आहेत, सी I एफच्या चौसष्टशे तीस जागा आहेत मेलसाठी, सातशे पंधरा जागा फिमेलसाठी, सी आर पी एफ अकरा हजार दोनशे नव्याण्णव जागा मेलसाठी तर दोनशे बेचाळीस जागा फिमेलसाठी, एस एस बी आठशे एकोणीस जागा मेलसाठी, फिमेलसाठी कोणतीही जागा रिझर्व्ह नाही आहे. I T B बीच्या पंचवीसशे चौसष्ट जागा आहेत मेलसाठी, चारशे त्रेपन्न जागा फिमेलसाठी, ए आरच्या अकराशे अठ्ठेचाळीस जागा मेलसाठी, शंभर जागा फिमेलसाठी, एस एस एफच्या पस्तीस जागा आहेत मेलसाठी, तर वॅकन्सी कोणतीच अवेलेबल नाही फिमेलला.
आणि एन सी बीमध्ये अकरा जागा मेलला आणि अकरा जागा फिमेलला या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्या व्यतिरिक्त तुम्हाला कॅटेगरी या ठिकाणी विश्लेषण सुद्धा प्रत्येक फोर्सनुसार तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यामध्ये तुम्ही तुमच्या कॅटेगरीला जागा त्या ठिकाणी पाहू शकता. रिक्रुटमेंट ही कॉमनच होणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी फोर्स मित्रांनो मिळणार आहे. मात्र नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा जे कंप्लीट पाहिजे एक एक दोन हजार पाच पंचवीसला, माफ करा. यानुसार बघा, candidate must have pass the matriculation or tenth class examination. थोडक्यात दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त दुसरं एज्युकेशन क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. मात्र फिजिकल क्वालिफिकेशन तुम्ही काय लागणार आहे हे तुम्ही Notification मध्ये पाहू शकता. त्यानंतर बघा एज लिमिट या ठिकाणी मित्रांनो जे एज लिमिट असणार आहे यामध्ये अठरा ते तेवीस वर्ष एज लिमिट हे ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे. या दरम्यान तुमचा जन्म असणे आवश्यक आहे. यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष रिलॅक्सेशन, ओबीसीला तीन वर्ष रिलॅक्सेशन, या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमॅनला सर्व्हिस प्लस थ्री इयर्सचा जो काही क्रायटेरिया आहे त्यानुसार एज रिलॅक्सेशन आणि children dependent of victims killed in nineteen eighty four riots यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन मिळत आहे. अधिकची माहिती तुम्ही Notification मध्ये त्या ठिकाणी घेऊ शकता. मात्र यानुसार तुम्हाला तुमचं एज कॅल्क्युलेट करायचं आहे एक एक दोन हजार पंचवीस नुसार. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे. तर पहिला तर तुमची एक्झाम होईल मित्रांनो कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन. यामध्ये कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन असणार आहे ज्यामध्ये ऐंशी क्वेश्चन्स असणार आहेत. प्रत्येक क्वेश्चनला दोन मार्क्स या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये सिलेबस किंवा सब्जेक्ट जर बघितला तर तुम्हाला जनरल इंटेलिजन्स रिझनिंग याबाबतचे वीस क्वेश्चन चाळीस मार्कांसाठी, जनरल नॉलेज अँड जनरल अवेअरनेसचे वीस क्वेश्चन्स, एलिमेंटरी मॅथमॅटिक्सचे वीस क्वेश्चन्स किंवा इंग्लिश किंवा हिंदी तुम्ही जे चूज कराल त्यानुसार तुम्हाला वीस क्वेश्चन्स या ठिकाणी राहणार आहे. साठ मिनिटांमध्ये तुम्हाला ऐंशी क्वेश्चन्स अटेम्प्ट करायचे आहेत. यामध्ये महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ही जी एक्झाम असणार आहे त्याचं मीडियम एक्झामिनेशन मीडियम त्यामध्ये रिजनल लँग्वेजेस सुद्धा आहेत आणि मराठी भाषा किंवा कोकणी भाषेमधून सुद्धा तुम्ही एक्झाम या ठिकाणी देऊ शकता. ही पॉझिटिव्ह गोष्ट आहे. महाराष्ट्रातील भरपूर कॅन्डिडेट या ठिकाणी मित्रांनो याचा फायदा घेऊ शकतील. पुढे बघा या ठिकाणी सेंटर ऑफ एक्झामिनेशन कुठे कुठे असणार आहेत महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, या व्यतिरिक्त अमरावती, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे या ठिकाणी ही एक्झाम होईल. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम त्या ठिकाणी देऊ शकता. या व्यतिरिक्त तुमची फिजिकल एफिशियन्सी टेस्ट सुद्धा होणार आहे, ज्यामध्ये मेल आणि फिमेलला जो क्रायटेरिया दिलेला आहे त्यानुसार तुम्हाला फिजिकल एफिशियन्सी टेस्ट पास करायची आहे. याबाबतची माहिती अधिकची तुम्हाला जे क्वालिफिकेशन लागणार आहे ते तुम्ही Notification मध्ये अधिक माहिती घेऊ शकता. पुढे पण बघूया यासाठी Application फी मात्र शंभर रुपये फी आहे मित्रांनो ओपन आणि ओबीसी कॅन्डिडेटला. या व्यतिरिक्त जर तुम्ही कॅन्डिडेट असाल शेड्यूल कास्टमध्ये, शेड्यूल ट्राईबमध्ये, एक्स सर्व्हिसमॅन किंवा या ठिकाणी फिमेल कॅन्डिडेट असाल, वुमन कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला एक्झाम केलेला आहे. या ठिकाणी फी भरण्यापासून तुम्हाला कोणतीही फी भरायची गरज नाही आहे. फक्त ओपन आणि ओबीसी कॅन्डिडेटला शंभर रुपये फी भरायची आहे. ती तुम्ही भीम U P I, net banking, Visa, Mastercard, Maestro किंवा रुपे डेबिट कार्डद्वारे भरू शकता. यासाठी काही महत्त्वाच्या डे कंडिशन्स बघा. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी तुम्हाला एस एस सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करायचं आहे. ऑनलाईन अप्लाय तुम्ही पाच नऊ दोन हजार चोवीसपासून चौदा दहा दोन हजार चोवीसपर्यंत करू शकता. त्या दरम्यान तुम्हाला फीसुद्धा भरायची आहे. विंडो फॉर करेक्शन फॉर्म तुम्हाला मिळत आहे, दोन दिवसाची विंडो मिळणार आहे. ऑनलाईन Application फॉर्म जे तुमचे असतील, जे चुकीचे असतील काही करेक्शन करण्यासाठी, मात्र भरतानाच व्यवस्थित भरा मित्रांनो. आणि या ठिकाणी टेंटेटिव्ह शेड्यूल ऑफ एक्झाम जे असणार आहे ते जॅन फिफ्थ दोन हजार पंचवीस राहील असं त्यांनी सांगितलं आहे. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न या ठिकाणी करणे आवश्यक आहे. नुकतंच आपल्याला माहिती आहे की मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे एस एस सीसाठी अप्लाय करणारे कॅन्डिडेट त्यांचा रेशो जर बघितला तर फार कमी आहे. याबाबतची न्यूज आलेल्या होत्या, त्यामुळे तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. स्टाफ सिलेक्शनची कमिशनची नोकरी तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो सरकारी डिपार्टमेंट म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या करण्याची संधी मिळत आहे. याबाबत काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा. याच्या सर्व लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.